नमस्ते मित्रांनो, मागील भागात आपण पाहिले, रेखा नंदनला म्हणते, मला आठवते की अगस्तींनी मागे एकदा मला भैय्यासाहेबांची काळजी घेण्याची सूचना केली होती. आता पुढे. हो, मलाही ते एकदा तसेच काहीतरी म्हणाले होते खरे. आणि नंदन, मी त्यावेळी त्यांच्या या कल्पनेला हसले होते. तिचा आवाज चढायला लागताच नंदन तिच्याजवळ येऊन म्हणाला, रेखा, शांत हो. हे बघ, तू जरा वेळ खोलीत पडून राहतेस का? आता या डॉक्टरशी काही बोलत बसायची तुला जरुरी नाही. त्याने हात धरताच रेखा एखाद्या लहान मुलासारखी आज्ञाधारकपणे त्याच्याबरोबर गेली व कॉटवर निश्चिंत पडून राहिली. डॉक्टर अगस्ती हॉलमध्ये परत आले. नंदनला तेथे एकटा पाहून त्यांना जरासे आश्चर्य वाटलेले दिसले. नंदन आपण होऊनच म्हणाला, रेखा अपसेट झाली आहे. मीच तिला जरा विश्रांती घ्यायला सांगितली. मी त्यांची प्रकृती पाहू का? एखादे सिडेटिव्ह दिले तर आराम मिळेल. मला नाही वाटत त्याची काही जरुरी आहे तिला. झोपू दे जरा वेळ. नंदन व अगस्ती यांच्या नजरा एकमेकावर खिळल्या. जर त्यांच्यात काही संघर्ष असला तरी अगस्तींनी तो तडीस न्यायचा प्रयत्न केला नाही. आपले खांदे किंचितसे उडवून ते खुर्चीकडे वळले व जवळजवळ स्वगतच म्हणाले, व्हेरी वेल, जशी तुमची इच्छा. नंदनने त्यांच्यासमोरची खुर्ची घेतली. डॉक्टर, रेखा लवकरच माझी पत्नी होणार आहे. पण प्रत्यक्ष ते घडायच्या आधीपासूनच मला भैय्यासाहेबांबद्दल आपुलकी व जिव्हाळा वाटायला लागला होता. झाल्या गोष्टी मलाही अतिशय धक्कादायक आहेत. अगस्ती काही न बोलता नंदनकडे टक लावून पाहत होते. तुम्हाला मी एक दोन गोष्टीबद्दल विचारू का? नंदन म्हणाला.
तुम्ही या गावातच स्थायिक झाला आहात. भैय्यासाहेबांकडे तुमचे रोजचे येणेजाणे आहे. त्यांचा स्वभाव तुम्हाला पूर्ण परिचित झालेला असला पाहिजे. विचारा ना. अवश्य विचारा. डॉक्टर, असं काही होईल याची तुम्हाला भीती वाटत होती का? नाही. असं काही होईल याची मला स्वप्नातही कल्पना नव्हती. पण मग? तुम्ही तर मला व रेखाला एवढे बजावून सांगत होतात की भैय्यासाहेबांची काळजी घ्या. Yes yes. पण त्यामागचे कारण अगदीच वेगळे होते. काय? हे पहा देशपांडे, तुम्ही शहरात राहतात. आणखी परदेशातही जाऊन आला आहात. लहान गावातील लोकांची, विशेषतः पिढ्यानपिढ्या एकत्र राहणाऱ्या, एकत्र वाढलेल्या लोकांची मने कशी बनलेली असतात हे तुम्हाला कळणार नाही. हे अगदी खरे आहे. नंदन प्रामाणिकपणे म्हणाला. या लोकात, विशेषतः नावाजलेल्या घराण्यातील लोकात आपली वास्तू, आपले पूर्वज, आपले घराणे याबद्दल एक विशिष्ट अभिमान, परंपरेची जाणीव अशा भावना निर्माण होतात. भैय्यासाहेब स्वतः अत्यंत उदार, न्यायी स्वभावाचे होते. त्यांचे घराणे अनेक शतकांपासून येथे वसलेले आहे. तेव्हा त्यांच्यात ही उणीव अगदी प्रखर रूपाने असणार. हे तुम्हाला पटते? हो. तर मग गेल्या काही महिन्यांत गावात सरदेशमुखांच्या वाड्यासंबंधित काही अफवा उठायला लागल्या. त्यात तथ्य किती होते हा भाग अगदी वेगळा. पण या अफवा उठल्या या गोष्टींचा भैय्यासाहेबांच्या मनावर फार परिणाम झाला. मी त्यांना रोज पाहत होतो व याबद्दल मी खात्रीने सांगू शकतो, तेही मला समजू शकते. त्यांच्याबद्दलच्या आकसाने कोणीतरी या अफवा मुद्दाम पसरवीत आहे.
असा भैय्यासाहेबांचा ग्रह झाला होता. देशपांडे, मी स्वतः प्रत्यक्ष काहीच पाहिलेले नाही. पण मला गावात असे काही लोक भेटले की त्यांनी वाड्यात किंवा आसपास काहीशी काहीतरी प्रत्यक्ष पाहिले होते. डॉक्टर अगस्ती त्यांच्या गंभीर आवाजात म्हणाले. ते लोक या गोष्टीसंबंधी बोलायला अगदी नाखूष होते. पण त्यांना काहीतरी व तेही नैसर्गिक दिसले होते याबद्दल मला शंका वाटत नाही. त्यांना काय दिसले ते त्यांनी सांगितले का? एक क्षणभर अगस्तींनी सरळ नंदनकडे पाहिले व ते सावकाश म्हणाले, होय. माणसाच्या आकाराची माणसासारखी हलणारी एक गवताची जुडी. नंदन आश्चर्याने अगस्तीकडे पाहात राहिला. ते शब्द ऐकताच त्याला एकदम रेखाने दाखवलेले भैय्यासाहेबांचे पत्र आठवले होते व त्याला एक क्षणभर कसेतरीच वाटले होते. त्याने मनातली ही भावना निग्रहाने काढून टाकली. तुमचा यावर विश्वास बसतो डॉक्टर? देशपांडे, तुम्हाला जसा जसा अनुभव येईल तसतसे कळेल की माणसाला काय दिसते याला महत्त्व नाही. बाह्यदृष्टीबद्दल ज्याची त्याची जी कल्पना होते त्याला महत्त्व आहे. माझा संबंध माणसांशी आहे, निसर्गाशी नाही. हे भैय्यासाहेबांच्या कानापर्यंत पोहोचले होते? मला त्याची कल्पना नाही. पण पोहोचले असेल तर मला त्यात फारसे नवल वाटणार नाही. एवढ्याशा लहान गावात कोणतीच गोष्ट गुपित राहणार नाही. अगस्ती खुर्चीवरून उठत म्हणाले. ते काही असो, भैय्यासाहेबांच्या वागण्यात बदल झाला होता. ते कसल्यातरी काळजीत होते. त्यांचा स्वभाव दिवसेंदिवस जास्त अंतर्मुख होत होता हे मला दिसत होते व त्यासाठीच मी रेखाबाईंना व तुम्हालाही सूचना देण्याचा प्रयत्न केला. त्याचा काही फायदा झाला का? हे टळले असते का? ते कोण सांगू शकणार? बरं आहे, मी जातो. रेखाबाईंकडे पाहण्याची आवश्यकता नाही.
नाही. नक्की? Thank you. ती आता झोपली असेल. ठीक आहे. मी उद्या चक्कर टाकीनच. अगस्ती निघून गेले. नंदन बराच वेळ स्वतःशीच विचार करीत बसला होता व मग एक सुस्कारा सोडून तो रेखाच्या खोलीकडे गेला. जेवण म्हणजे एक फार्सच झाला. इतक्या दिवसांनी प्रथमच रेखा माईंना पाहात होती. मागच्या वेळच्या तिच्या इथल्या मुक्कामात माईंनी तिच्या समोर यायचे टाळले होते. भैय्यासाहेबांच्या भिडेखातर का होईना पण त्यांनी परत तिच्यावर सत्ता गाजवण्याचा प्रयत्न केला नव्हता. पण आता तर काय? त्यांना सारे रानच मोकळे झाले होते. त्यांचा आवाज व त्याला गडी माणसांची होय माईसाहेब, नाही माईसाहेब ची उत्तरे रेखाच्या कानांना असह्य होत होती. रेखाला अन्नाचा एक घासही जात नव्हता. विमनास्क मनाने ती ताटातील पदार्थ नुसती चिवडीत बसली होती. ताटात भराभर पदार्थ वाढून घेणाऱ्या व चापून जेवणाऱ्या बाईकडे पाहता पाहता तिला शिसारी बसली. भैय्यासाहेब जाऊन दोन दिवस होत आहेत नि यांना जेवणखाण सुचते तरी कसे? तिला वाटले. तुझं लक्ष नाही जेवणात रेखा. माई एकदम म्हणाल्या. रेखाची मान खाली होती ती तशीच राहिली. तिने अर्धवट उचललेला घास बोटातून खाली गळून पडला. तिच्या चेहऱ्यावरचा रंग एकदम उतरला व मग आतून उफळ उफळून येणाऱ्या रागाने ती लाल झाली. पण काही बोलायच्या आतच नंदन घाईने म्हणाला, माई, असू दे तिला एकटीला. आता आपण काही बोलू नये हेच चांगले. रेखाच्या खांद्यावर हात ठेवून तो तिला म्हणाला, रेखा, तुझं झालं असेल तर चल. तिला घेऊन तो बाहेर आला व तिच्याबरोबर वर आला. नंदन, ही माई म्हणजे राक्षसीणच तर नाही ना?
तिला काही शरम आहे का नाही? तिच्याकडे पाहिलं तर खरंसुद्धा वाटणार नाही की या बाईचा नवरा दोन दिवसापूर्वीच गेला आहे. रेखा, या जगात तुझ्यासारखी चांगली माणसं आहेत. निमाईसारखी कठीण काळजाचीही माणसं आहेत. जितकी माणसे तितके स्वभाव. कठीण, मी तर म्हणेन ती उलट्या काळजाची आहे. पण रेखाचे पुढचे शब्द ओठावरच राहिले. गडी निरोप घेऊन आला होता की खाली इन्स्पेक्टर साहेब आलेले आहेत. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.